मृत्यू कधी कोणाला कसा येईल हे कधीच सांगता येत नाही. उत्तर प्रदेशातील बदायूं येथे घडलेल्या घटनेमुळे पुन्हा हेच सिद्ध झालेलं आहे. या ठिकाणी आजारामुळे मोठ्या भावाचा मृत्यू झाला होता. त्याच्या निधनामुळे दुःखात असलेला छोटा भाऊ पिंपळाच्या झाडाखाली बसून रडत होता. असं काय घडलं? छोट्या भावानं देखील पुढे जीव गमावला. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. बदायूं इथल्या गबियाई नगला गावातील ही दुर्घटना आहे. या ठिकाणी रामसिंह यांचा मोठा भाऊ अनोखेलाल यांचं दीर्घ आजारामुळे निधन झालं. त्यानंतर कुटुंब, नातेवाईक आणि गावकरी अनोखेलाल यांच्या अंत्यसंस्काराची तयारी करत होते. कुटुंबाने ज्या ठिकाणी मृतदेह ठेवला होता तिथेच एक महाकाय पिंपळाचं झाड होतं. मोठ्या भावाच्या मृत्यूमुळे दुःखी झालेला छोटा भाऊ रामसिंह हे त्या झाडाखाली रडत उभे होते. त्यावेळी अचानक पिंपळाच्या झाडाची मोठी फांदी त्यांच्या अंगावर कोसळली. यातच रामसिंह यांचा देखील तिथेच जीव गेला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोचले. त्यांनी रामसिंह यांचा मृतदेह पोस्टमार्टमला पाठवला. मात्र एकाच कुटुंबातील या दोन भावांचा जीव गेल्यानं गावकरी देखील हळहळलेत. या दोन्ही भावावर एकत्रित अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यामुळे मृत्यू कधी येईल हे कधीच सांगता येत नाही, अशी चर्चा गावकऱ्यांमध्ये सुरू आहे. मोठ्या भावाच्या मृत्यूमुळे रडणाऱ्या रामसिंहला त्याच्यावरच मृत्यूचं सावट आहे याची कल्पना देखील नसावी. पिंपळाच्या झाडावरील फांदीमुळे रामसिंहचा जीव गेलाय. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.